Kala Darpan News.
निखिल अशोक शिंदे यांची आरोग्य विभागात कनिष्ठ लिपिकपदी निवड. सन 2023-24 या वर्षामध्ये महाराष्ट्र शासनाच्या झालेल्या स्पर्धा परीक्षेमध्ये निखिल अशोक शिंदे यांची आरोग्य सेवा आयुक्तालय, मंत्रालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई या ठिकाणी कनिष्ठ लिपिक या पदावरती निवड झाली आहे. सदर परीक्षा ही 2023मध्ये सरळ सेवा पद्धतीने झाली असून यामध्ये त्यांची निवड झालेली आहे. निखिल अशोक शिंदे याआधी जिल्हा परिषद कोल्हापूर या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने काम करीत होते. अखेर त्यांचा अथक अभ्यास व परिश्रम यांचे फळ त्यांना मिळाले आहे. मला जे यश मिळालेले आहे त्यामागे माझे आजोबा व माझे वडील यांचा आशीर्वाद आहे व त्यांच्या आशीर्वादामुळे मला हे यश मिळालेले आहे, असे त्यांचे म्हणणे आहे. आजोबा व वडिलांनंतर त्यांना काकांनी पाठबळ दिलंय. मला माझी आई व काका, काकी व आजी यांनी सहकार्य केले व मला पाठबळ दिले, यामुळे मी आज यशस्वी होऊ शकलो, असे मत त्यांनी व्यक्त केले. तसेच सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये काम करत असताना माझ्याकडून आपल्या लोकांना योग्य तो सल्ला व मार्गदर्शन मी करीन आणि मी समाजाप्रती एक देणं लागतो, त्याबद्दल मी बांधील बांधील राहीन व माझे काम निरपेक्ष पद्धतीने पार पाडेन, असे मत त्यांनी व्यक्त केले. निखिल यांची निवड झाल्याचे समजताच नातेवाईक व मित्रपरिवाराकडून शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छाही देण्यात आल्या.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. Email dyspacbkolhapur@gmail.com.